नगर शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी नगर शहरातील झेंडीगेट परिसरातील news today twenty four आणि शासन दरबारी कार्यालयास सदिच्छा भेट दिली असता marathi पत्रकार परिषदेचे कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख यांनी आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार केलाय. नगर शहर विधानसभेचे महायुतीचे राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी आपल्या प्रचारार्थ काढलेल्या प्रचारफेरी दरम्यान नगर शहरातील झेंडीगेट परिसरातील news today twenty four वृत्तवाहिनी व शासन दरबारी कार्यालयास सदिच्छा भेट दिली. यावेळी marathi पत्रकार परिषदेचे कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख यांनी आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार केला. यावेळी माजी नगरसेवक मुजाहिद भाकुरेशी, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष आफताब शेख, एजाज सय्यद, मुशाहिद शेख, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जागीरदार, मुन्नाभाई शेख, शोएब शेख यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.